मगर ही सर्वात खतरनाक शिकाऱ्यांपैकी एक म्हणून ओळखली जाते. एका फटक्यात ती समोरच्या प्राण्याचे दोन तुकडे करते. त्यामुळे वाघ सुद्धा मगरीच्या वाट्याला जात नाही. पण विचार करा, हा पाण्यातला राक्षस अचानक तुमच्या समोर आला तर तुमची काय अवस्था होईल? होय, असाच काहीसा प्रकार समोर आला आहे. एका मॉलमध्ये तब्बल 12 फूट लांब मगर शिरली होती. या मगरीला पाहून लोकांनी एक गोंधळ घातला. जीव वाचवण्यासाठी लोक वाट दिसेल तिथे पळत सुटले. शेवटी या मगरीला कसं पकडलं हे आता तुम्हीच पहा. या मगरीचं रेस्क्यू ऑपरेशन सध्या व्हायरल होत आहे. ही घटना फ्लोरिडामधील कोको नट पॉइंट या मॉलमध्ये घडली आहे. या मॉलच्या पाठीमागे एक नदी आहे. ही मगर त्याच नदीतून आली असावी अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान ही मगर मागच्या दरवाजातून मॉलमध्ये शिरली. दरम्यान वरच्या मजल्यावर जात असताना एका ग्राहकानं तिला पाहिलं. पण कौतुकाची बाब म्हणजे प्रसंगावधान दाखवत त्यानं लगेचच पोलिसांना फोन केला. मग पोलीस जंगली प्राणी रेस्क्यू टीम घेऊन लगेचच घटनास्थळी पोहोचले. पण तोपर्यंत इतरही ग्राहकांनी त्या मगरीला पाहिलं होतं, त्यामुळे मॉलमध्ये गोंधळ सुरू होता. पण पोलिसांनी सर्वात आधी या गोंधळाला नियंत्रित केलं अन मग रेस्क्यू टीमच्या मदतीनं त्या मगरीला ताब्यात घेतलं. या मगरीचं rescue operation Lee County Sheriff's Office या फेसबुक अकाउंटवरून शेअर करण्यात आलं आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही त्या महाकाय मगरीला कसं पकडलं ते पाहू शकता. मगर फारच मोठी आणि वजनदार असल्यामुळे तिला पकडणं थोडं कठीण गेलं. जवळपास पाऊण तास हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. पकडल्यानंतर या मगरीला सर्वप्रथम वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात नेण्यात आलं अन मग तिला सुरक्षित ठिकाणी सोडण्यात आलं.